नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपला शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. हे पाहू शकता तुम्ही, आपल्या शेतामध्ये बैल चालू आहेत. परशुरामाची बैल आलेत आपल्या इथं शेताची मेहनत करायला. आपल्या शेतामध्ये आता कांदा लावायचा मित्रांनो. गेल्या वेळेस बी एकदा बळी आणि पाळी घातली, त्यावेळेस पण पाऊस आला. आणि आता बळी घातला होता आपल्या ट्रॅक्टरनं, तुम्हाला व्हिडिओ सेंड केलता. बळी निमाच गेला. आता यावेळेस परशुरामाला पाळी घेऊन यायला लागले, पाळी मारायला लागल्या परसू.
मोडली आहे परशापास.
बैल कसे आहेत मित्रांनो, कमेंट करून सांगा. ओलाय तरी पण त्याला ये बाबा म्हणलं काय करायचं. बघा आहे का बैल काही चालतात. हे आपल्या इकडलं शेत, ही परशुरामाची बैलगाडी, हे भैया शेत. बघा आबाळ, आबाळ तर आलंय, बैल तर आलेत. हे आपला ऊस शहाऐंशी डबल झिरो बत्तीस फेवरेट गेला परसू त्या कोपऱ्याला. कवायचं आता महागारी मित्रांनो. हे आपलं घर, हे कांद्याचं रोप लावायचं आपल्याला. पाहू शकता आपलं शेत, अर्धा एकरच करायचा कांदा. परत म्हणलं आपल्याला लय बी लॉसमध्ये गेल्यानंतर काय करायचं. आपल्या मित्रांनो तुम्हाला सांगायचं राहिलं, आपल्या शेतात पाणी येतं दहा फूट, पूर्ण शेत आपलं पाण्यात असतं. घरात आपले चार फूट पाणी असतं मित्रांनो. आला आला परशुराम आला माघारी.
सर्जा राजा. कसे आहेत मित्रांनो परशुरामची बैल. वेळभर बाराशे रुपये भाडं आणले, आता आले भाट खानात बघा.
कमेंट करून सांगा मित्रांनो कसं आहे आपलं शेत. आपल्या चॅनलला सपोर्ट करा. व्हिडिओ डिलीट केल्यामुळं चॅनल डाऊन गेलेला आहे भरपूर प्रमाणात. आता ग्रो करायचं चाललं आहे.
चालते बघा, वैरण सुद्धा टाकत नाही त्याला.
आता रोज खूप मेहनत करावी लागणार आहे आता ग्रो करण्यासाठी. ट्रॅक्टरपेक्षा मित्रांनो बैलांनी मेहनत एक नंबर होते बरं का. बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.